डिजिटल ग्रामपंचायतमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नमुना 9 आपल्या सॉफ्टवेअरमध्ये कसा तयार होतो. यासाठी रेसिडेन्सीमध्ये नमुना 9 वर आपल्याला क्लिक करायचे आणि क्रिएट बटनावर क्लिक करून मालमत्ता धारकाचा पावती क्रमांक आपल्याला भरायचा आहे. यानंतर आपण मालकाचे नाव किंवा त्याचा मालमत्ता क्रमांक सिलेक्ट करून सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर मालमत्ता धारकाचे नमुना 9 चे चालू कर डाव्या बाजूला लागतात आणि उजव्या बाजूला मालमत्ता धारकाचे थकबाकी आपण भरून घेऊया. त्यासोबत 5% दंडही आपण लावू शकतो आणि आपल्याला पावती मालकाच्या नावाने किंवा भोगवटा धारकाच्या नावाने जर काढायची असेल तर तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि क्रिएट बटनावर क्लिक करून 9 जतन होईल आणि नमुना नंबर 9 या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे नमुना नंबर 9 चा रिपोर्ट दिसेल. धन्यवाद.